पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक तेरा, ओवी क्रमांक दोनशे एक. किंबहुना ऐसी चिन्हे जया देखसी जाणतया ज्ञानीसी शेज झाली. पै अमानित्व पुरुषी ते जाणावे ही मिशी. आता अंधंबाच्या ओळखीसी सौरसु देऊ. तरी आनंदभित्व ऐसे लोभियाचे मन जैसे येऊ जाऊ परी नुमसे ठेविला ठाऊ. तया परी किरीटी पडिला आहे प्राण संकटी ते सुकृत न प्रकटी अंगे बोले. खडाने आला पाहणा पडवी जेवी अर्जुना का लपवी पणंगणा वडिलपणा. आडवी आतुडी आडवी मग आडित्ता जेवी हारवी नातरी कुळवधू लपवी अवेवांते. नाना कृषी वळू आपुले पांगुरवी पेरिले तसे जाकी निपजले दानपुण्य. वरी वरी देहो न पूजे लोकांते न रंजी स्वधर्म वाग्ध्वजी बांधून नेने. परोपकारू न बोले न मृग अभ्यासिले न शक्य विंकू जोडले स्फीतीसाठी. किरीर भोगाकडे पाहता कृपणो आवडे एरवी धर्मविषयी थोडे बहु न म्हणे. घरी दिसे सांकड देची आयती रोड परिदानी जया होड सुरत ऋषी. किंबहुना स्वधर्मी थोरू अवसरी उदारू आत्मसेचे चतुरू एरवी वेडा. केळीचे दळवाडे हळू पोकळ आवडे परी फळवणे आगाडे रसाळ जैसे. कामेघाची अंग झील दिसे वारेने जैसे जाईल परी वर्षतीच नवल घनवटते. तसा जो पूर्णपणे पाहता धाती आईने एरवी तरी वाणी तोची ठावो. हे असो याचनांचा नटनाटू ठाये जयाच्या जा ज्ञानतयाच्या हाताचडे. पैगा अंधभनपण म्हणितले ते हे जाण. आता ऐकून अहिंसेची तरी अहिंसा भोवती परी बोली असे अवधारे आपुलालिया मतांतरे निरूपिले. परिते ऐसी देखा जशा खांडुन्या शाखा मग तयाच्या बडुखा कुंपकीजे. का बहु तोडणी पचवीजे मग भुकेची पीडा राखीजे. नाना देऊळ मोडणी कीजे पौडी देवा. तसे हिंसाची करुणी अहिंसा निपविजे हा ऐसा पै पूर्वमीमांसा निर्णय केला. जे अवृष्टीचे आणि उपद्रवे गाजले विश्व आगवे म्हणून पर्जन्य यष्टी करावे नाना याग. तवती यष्टीच्या बुडे पशुहिंसा रोकडे मग हिंसेची थडी कैची दिसे. प्रियनुसुधी हिंसा तितू गवेल काय अहिंसा परिनवल बापा दिवसा या याज्ञिकांचा. आणि आयुर्वेदू आगवा तो याच मोहरो पांडवा जे जीवा करणे करावा जीव घातू.
नाना रोगे आहाळली डुलते भुते देखिली ते हिंसा निवारावया केली चिकित्सा का. तो ते चिकित्से पहिले एकाची कंद खणविले एका उपडविले समोळी सपत्री एके आडमोडविली अजंगमाची खाल कडविली एके गर्भिणी उकडविली पोटा माझी. अजात शत्रू तरुंवरा सर्वांगी देवा विल्या शिरा इसे जीव घेऊन धनुर्धरा कोरडे केले. आणि जंगमाही हात लावणी काढले पित्त मग राखले शनत अनेक जीव. हो वस्ती दवळारे कुणी केली देवारे नागवणी व्यवहारे गवांदी घातली. मस्तक पांघुरविले तो तळवटी उघडे पडले घर मोडणी केले मांड पुढे. नाना पांघुरणे जाळून जसे तापणे का झाले अंग धुणे कुंजराचे. नात्रे बल विकुनी गोठा पुसा लावणी बांधिजे गाठा या कणिगे चेष्टा काय हंसो. एकी धर्माची आव्हाने गळू आदरिले पाने तव गाळीत या आहाळणी जीव मेले. एक न पचवितीची कण हे हिंसेचे भेन तेत कदर्थले प्राण तेची हिंसा. एवं हिंसाची अहिंसा कर्मकांडी हा ऐसा सिद्धांतो सुमनसा ओळखेतू. पहिले अहिंसेचे नाव आम्ही केले जव तो स्फूर्ती बांधली हाव येमती. तरी कशने या ते गाळावे म्हणून पडले बोलावे ते विजितू आहे दानावे ऐसा भाऊ. बहुत करुणी किरीटी हाची विषो ये गोठी एरविकाड वाठी दहावी जै लगा. आणि स्वमताची या निर्धारा लागून या धनुर्धरा प्राप्ता मतांतरा नवे चुकीजे. असे अवधारे निरूपिती परी आता यावरी मुख्य जेगा. ते स्वमत बोली जाईल अहिंसे रूप कीजेल या उठले अंतुल ज्ञान दिसे. परिती अधिष्ठिलेने आंगे जाणे आचरते नि बगे जशी कसवटी सांगे वाणी याते. तसे ज्ञानामनाचे भेटी सरिसेची अहिंसेची बिंब उठी तिची किरीटी परिसाता. तरी तरंगो नोलांडितू लहरी पाय न फोडितू चांचुल न मोडितू पाणी याचा. वेगे आणि लेसा दिटी घालून आविसा जळी बकू जैसा पाऊल सुये. का कमळावरी भ्रमर पाय ठेविती हळूवार कुचंबल केसर या शंका. तसे परमानुपणा गुंतले जाणून जीव सानुले कारुण्या माझी पाऊले लपवणे चाले. ते वाट कृपेची करीतू ते दिशाच्याही स्नेह भरितू जीवातळी अंतरितू आपला जीव. ऐसे आजना चालणे जया अर्जुना हे अनिर्वाच्य परिमाणा पुरीजेना. पै मोहाचे सांगडे लासी पिढी धरी तोंडे ते दातांचे आगरडे लागती जैसे. का स्नेहाळू माये ताने याची वास पाहे ते दिटी आहे हळुवार जे. नाना कमळदळे डुलविजती ढाळे तो जेने पाडे बबुळे वारा घेपे. तसे माधव पाय भूमीवरी नसितू जाय लागते होय जीवा सुख. इस्या लघिमा चालता कर्मी कीटक पंडू सुता दिघे तरी मागवता हळूची निघे. मने पाव जडफडील तरी स्वामीचा निद्रा मोडेल रचलेपणा पडेल ज्योतिहन.
या काकुळती वाणिगे मागवती कोणे व्यक्ती न वचेवरी. जीवाचिनी नावे तना ते नोलांडवे मग न लेखिता जावे हे के गोठी. मुंगे मेरून लोलांडवे मुष्का सिंधू न तरवे तसे भेटलिया न करवे अतिक्रमू. ऐसी जयाची चाली कृपा फळी फळा आली देखसी आली दयावाचे. स्वयंश्वासनेची सुकुमार मूकमोहाचे माहेर माधुर्या झाले अंकुर दर्शन तैसे. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे शब्द पाठी अवतरे कृपाधी. तव बोलण्याची नाही बोलो म्हणे जरी काही तरी बोल कोणाही खोपेल का. बोलता आधी कोही निघे तरी कोणाही वर्मी न लगे आणि कोणासी न रिघे शंका मनी. मांडली गोटी हन मोडेल वासी पेल कोणी उडेल ऐकून ओवांडील कोणी जरी. तरी दुवाळी कोणा नुहावी भोई कोणाची नुचलावी ऐसा भाऊ जीवी म्हणून उगा. मग प्रार्थीला विपाये जरी लोभे बोलो जाये तरी परिसतया होये मायबापू. का नाद ब्रह्माची मुसे आले की गंगा पै असलेले पतिव्रती आले वार्धक्य जैसे. तसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. विरोधू वा दुबळू प्राणी ताप डाळू उपवासू छळू वर्मस्पर्शू आटू वेगू विंदानू आशा शंका प्रतारनू हे संन्यासिले अवगुणू जया वाचा. आणि तयाची परिकिरीटी थाऊ जयाची दिठी सांडिलिया भुरकुटी मोकळिलिया. का जे भूती वस्तू आहे ते रूपोशका विपाये म्हणून वासून पाहे भौत करुणे. ऐसा कोणी एके वेळे बितरले कृपेचिनी बळे उघडोनी आडोळे दृष्टी घाली तरी चंद्रबिंबवनी धारा निघता नव्हती गोचरा. परी एकसरे साकोरा निघती दोंदे तसे पाणी होये जरी तो काही वासू पाहे तया अवलोकनाची सोये कुर्मी नेने. किंबहुना ऐसी दिठी जयाची भूतांशी खरे देखसी तसेची ते तरी होण्या कृतार्थ राहिले सिद्धांचे मनोरथ. तसे जयाचे हात निर्व्यापार अक्षम्याने संन्यासिले का निरिंधन आणि विझाले मुखेने घेतले मौन जैसे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक तेरा ओळी क्रमांक दोनशे एक ते ओळी क्रमांक दोनशे ऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.